3 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिक्षक आमदार निवडणुकीसाठी सर्व पक्ष सज्ज झाले असून राष्ट्रवादीचे उमेदवार विक्रम काळे यांच्या प्रचारार्थ विधानसभा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत शिक्षक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. परभणी शहरातील शिवाजी महाविद्यालयात धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार विक्रम काळे यांच्या प्रचारार्थ शिक्षक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार गणेशराव दुधगावकर तर प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार बाबाजानी दुर्राणी, सुरेश वरपुडकर, सुरेश देशमुख, रामराव वडकुते आदींची उपस्थिती होती. दरम्यान शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर सभेत भाजपसोबत युती तोडण्याचं जाहीर केल्यावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा बाणा दाखवल्याप्रमाणे सत्तेबाहेर पडून दाखवा. तुम्ही 25 वर्ष भाजपसोबत सडलात. निवडणुकीच्या पूर्वी वेगळे व्हायचे आणि निवडणुकीनंतर सत्तेसाठी एकत्र यायचे, हा धंदा आता बंद करा, असा चोख सल्ला धनंजय मुंडे यांनी शिवसेनेला दिला.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सुद्धा भाजप आणि सेनेने युती तोडली होती. फरक एवढाच आहे की आता शिवसेनेने सबंध महाराष्ट्रभरामध्ये युती तोडलेली आहे, पण सत्तेत आणखीन ते कायम आहे. एकीकडे तुम्ही भाजपवर टीका करत असताना, राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर तुम्ही टीका करत असताना त्या सत्तेचे सुद्धा तुम्ही भाग आहात हे तुम्ही विसरलात. जर तुम्हाला खरंच युती तोडायची आहे तर सत्तेपासून बाजूला या, महाराष्ट्राच्या जनतेला उगं वेड्यात काढायचा धंदा बंद करा. भांडायचं रोज आणि सत्तेत राहून खायचं यांनी रोज, असा सगळा धंदा यांचा आहे. त्यामुळं या युती तोडण्याच्या बाबतीमध्ये आम्ही फार काय बोलणार नाही. सेनेमध्ये जर खरंच धमक आहे तर त्यांनी बाजूला येऊन या महाराष्ट्रामध्ये दाखवावं नेमकं काय आहे ते.
प्रतिनिधी अमर गालफाडे, NTV news, Parbhani.